देह दिला देवाने, नाश करावा कशासाठी? आपण राजे महाराजे, विचारवंत, समाजसुधारक, क्रांतिकारक सर्व गेले तरी हा देश चालत आहे. प्रबोधनानं महाराष्ट्र सुधारला नाही. पण आपण एखाद्या स्टेजवरून लोकांना मोटिवेशन देत असताना आपण आपली जीवनयात्रा संपवत असाल तर कुठंतरी चुकतंय आपलं. त्यानंतर वीस दिवसा अगोदर महाराज तुमचा साखरपुडा झाला आणि वीस दिवसा अगोदर झालेला साखरपुडा तुम्ही त्यामध्ये लिहिता की बाबा मी तुला अनेक स्वप्न दाखवले होते पण ते मी पूर्ण करू शकलो नाही, है ना. गुन्ह्या गोविंदानं तू जग. म्हणजे एक तर एंगेजमेंट झाली, त्याच्यानंतर त्यापूर्वीच्या आयुष्याचा प्रश्न, मायबापाला तुम्ही दाखवलेलं स्वप्न, आणि महाराज तुम्ही वंशज आहेत संत तुकाराम महाराजांचे. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथेवर आजही महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये वारकरी संप्रदाय चालतो. तो गाथा लोकांनी वाचून स्मरणात ठेवून लोकांना त्यावर प्रवचन देऊन जर त्यांच्या रोजीरोटीचा व्यवहार, त्यांचा प्रपंच चालत असेल तर तुम्ही अकरावे वंशज असताना तुमच्या डोक्यात मरण्याचा विचार का यावा? म्हणजे खऱ्या अर्थानं बत्तीस लाखाच्या कर्जामुळे तुम्ही या काळात जर मृत्यूला जवळ धरला असेल तर मग तुम्ही शिवव्याख्याते होते. त्याच्यानंतर तुम्ही या अगोदर रायगडावर शिवराज्याभिषेक दिनी भाषण करायचे. मग नेमकं काय बाबा की सध्या चाललंय काय? आणि म्हणून मी वारंवार म्हणतो की बाबा आपल्या मनातलं दुःख व्यक्त करण्यासाठी मित्र परिवार जमा करावा. ज्याचे मित्र जास्त आहे तो कधीच मरत नसतो. तीस बत्तीस लाखामुळं जर एखादा प्रबोधन क्षेत्रामध्ये काम करणारा व्याख्याता, वक्ता माणूस जर सध्या मृत्यूला कवटाळत असेल, आत्महत्या करत असेल तर मग नंतर फडणवीस साहेबांना श्रद्धांजली वाहू द्या का नितेश राणे साहेबांना वाहू द्या, पण जिवंतपणी यार कोणी कोणाच्या कामा पडा. पैसा खुदा तो नहीं लेकिन उसके सिवा कुछ भी नहीं. मग सात लाखाची माझी गाडी का आणि मित्रा हो सहकार्य करून माझ्या मायबापाला मदत करून ते कर्ज फेडा. बत्तीस लाखामुळं महाराज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांवर भाषण द्यायचे आणि तुम्ही जर हे असं करू शकत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांवर अफजल खान चालून आलाय तेव्हा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ शिवबाला म्हणाल्या नाही की पाच सहा वर्षे राजे गायब व्हा. अरे हा महाराष्ट्र लढणाऱ्याचा आहे, हा महाराष्ट्र रडणाराच नाही. तुम्ही चुकलात महाराज. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथेतून प्रेरणा मिळते. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथेतून जगासाठी जगावं लागतं हे कळाले. जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, हे त्या गाथेतून आपण शिकलो. त्यांना एवढा त्रास झाला, किराणा दुकान होतं त्यांनी लोकांच्या नावे करून वाटून दिलं, एवढे जमीनदार होते सर्व त्यांनी लोकांना वाटलं वाटलं आहे ना. विठ्ठलाच्या भक्तीमध्ये ते लीन झाले. पण आज वारकरी संप्रदायांच्या मूळ कार्यप्रणालीत आपण पाहिलं तर तुकाराम महाराज हे अग्रगण्य आहेत, अग्रगण्य मुख्य भागामध्ये येतात. मग त्या तुकाराम महाराजाच्या वंशज तुम्ही असताना तुम्ही जर अशी गोष्ट करू शकतात तर येणाऱ्या युवकाने आदर्श काय घ्यायचा? युवक चाललाय कोणीकड, अनेकाचे संकट आहेत. फक्त याचं कारण आहे तुम्ही बत्तीस लाखामुळं मान्य आहे मृत्यूला कवटाळले, तुम्ही नंतर बहिणीबद्दल लिहिलं, कुटुंबाबद्दल लिहिलं, होणाऱ्या बायकोबद्दल लिहिलं, पण त्यांचा काय वाटलं याचा विचार तुम्ही केला नाही. आणि खरंच मग बत्तीस लाखाचं कर्ज तुमच्याकडे होतं तर मी तमाम युवकांना विनंती करतो, आपल्या गरजा कमी करा, आपल्या जीवनाची तुलना इतरांसोबत करू नका. मग हे दिवस चांगले आहेत, मी फॉर्च्युनरमध्ये फिरायलो, लोक म्हणतील नाही आता लँड क्रुझर घे, मी प्रमाणापेक्षा कार्यक्रम वाढिणार, ह्या क्लासच्या ॲडवर भर देणार, पोरान इकडान तिकडान कार्यक्रम वाढिणार, माझ्या आरोग्याकडे लक्ष देणार नाही, अटॅक येणार, kangane sir मेले, जग जशाल तसं चालणार आहे. दोन तीन दिवस मग स्टेटस ठेवणार, कैसी अनहोनी, चिठ्ठी ना कोई संदेश, जहाँ जहाँ तेरे पाव पडे वो धरती अंबर हो जाए, बहती हवा सा थावो. नंतर मलाही लोक विसरून जातील. तसं महाराज दहा बारा दिवसांत तुम्हालाही लोक विसरणार आहेत. तुम्ही चुकलात. बत्तीस लाख म्हणजे तीस वर्षाच्या माणसाला बत्तीस लाख कमवणं ही काय लय मोठी गोष्ट नाही. तुमचे विचार चांगले होते, आचार चांगले होते, तुम्ही प्रखर हिंदू हिंदुत्वाचा झेंडा घेऊन चालायचे म्हणा. त्यानंतर तुम्ही मुख्य गोष्ट ज्याच्या कपाळावर टिळा नाही त्याच्या व्यतिरिक्त कुठून सामान घेऊ देऊ नका, हेही वादग्रस्त विधान तुमचं खूप गाजलं होतं. पण एवढं चांगलं काम करत असताना, संप्रदायाला जोडत असताना, युवकांना म्हणजे धर्म चालीरीती ह्या गोष्टीचं ज्ञान पाजत असताना तुम्हीच कुठतरी मात्र चुकलात, ही देखील गोष्ट मान्य करा. मी तमाम युवकांना, वडीलधाऱ्यांना विनंती करतो, मरण्याचा जरी विचार आपल्या डोक्यात आला तर एकदा मायबापाचा चेहरा आठवा, त्यांच्यासाठी देखील कुठली तरी एक गोष्ट आपल्याला करायची, त्यामुळे तरी कृपया मरू नका. यू पीला जा, बिहारला जा, तिथले लोक आपल्या इथे येऊन पंक्चर काढायलेत, तिथले लोक आपल्या इथे येऊन आपल्या इथं हॉटेलवर वेटर म्हणून काम करायलेत. दहा पंधरा हजार रुपयाचं काम करत असताना पाच तासाची झोप आहे, थंड पाण्यात आंघोळ आहे, एवढं करूनही त्यांच्या चेहऱ्यावर छानपैकी स्माईल आहे, बढियापैकी ते जीवन जगायलेत. त्यांच्या डोक्यात मरण्याचा विचार येईना. आपण महाराष्ट्रात आहेत, त्याच्यानंतर आपला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षाचा महाराष्ट्र आहे. या ठिकाणी तरी आपल्या डोक्यात मरण्याचा विचार येऊ नको येऊ नये. बायचान्स सांगतो, दुसऱ्या राज्यात जा, इथं लोकांनी कदर दिला असेल, तुम्ही चांगल्या कामासाठी लोकांकडून पैसे घेतले, देणं होत नाही, काळं तोंड पांढरं करा, दुसरीकडे जा, उद्योग करा, व्यवसाय करा, पण जगा, कारण हे जीवन पुन्हा नाही. म्हणून मरण्याचा विचार कोणाच्या डोक्यात येणार नाही याची काळजी घ्या. हे का नाही? यांचा इडलीचा व्यवसाय होता, हे शिवव्याख्याते होते, त्याच्यानंतर हे कीर्तनकार होते, विशेष म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज होते. देहू या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं, दोन मजली यांचं घर होतं. एवढं असून केवळ बत्तीस लाखाच्या कर्जामुळं तुमच्या डोक्यात मरण्याचा विचार येत असेल तर चौतीस हजार रुपयामुळं मी छानपैकी सेहेचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपयाची पगार असणारी नोकरी सोडून परभणीमध्ये फॉर्म फॉर्ममध्ये आलो होतो. मग सामान मालकानं बाहेर फेकलं असतं फेकलं होतं. त्यावेळेस जर माझ्या मनात निगेटिव्ह विचार आला असता तर महाराष्ट्राला Vitthal kangane माहीत झाला नसता.
कळलं का? आपल्या डोक्यात मरण्याचा विचार येऊ नाही, कारण आपण राजा महाराजाच्या अवलादी नाहीत, आपला बाप आमदार खासदार नाही. लढता लढता काही अपयश आलं पुन्हा शून्यापासून सुरुवात करता येईल. आपलं कुठं लगेच दहा पाच एकर जाणार आहे, फक्त प्रयत्न करणं आपलं काम आहे. म्हणून महाराज तुम्ही चुकलात हे तुम्हाला मान्य करावं लागेल. असो पोरो, तर आपल्या डोक्यात जे दुःख आहे, जे मनात दुःख आहे ते इतरांना बोलायचं शिका आणि मृत्यूला कंट कवटाळू नका, ही विनंती आहे. पहा, ह्या बॅचेस आहेत आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये, कळलं का? अतिशय कमी फीसमध्ये पोलीस भरतीची बॅच मी आणि मगर सर है ना, हे पुस्तक सर्वांनी मागून घ्या. याच्यामध्ये मागवले महापोर्टलचे पेपर आणि T C S I B P एसने घेतलेले वनरक्षकचे पेपर लवकरच ॲड येणार आहे. वनमजूर, वनसेवक आणि वनरक्षक या तिघांसाठी हे बुक अतिशय महत्त्वाचं असेल, म्हणून सर्वांनी हे नक्षत्र बुक डेपोवरून किंवा महाराष्ट्रातल्या आता पुण्यामध्ये विकास बुक बुक डेपो असेल, ज्युपिटर असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये शीतल बुक डेपो असेल, उमदे असेल, या प्रत्येक, त्याच्यानंतर नागपूरमध्ये असेल, परभणीमध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी बुक स्टॉल हे बुक उपलब्ध आहे. आणि चौदा तारखेपासून पाच तारखेपर्यंत आमचा डेमो आहे. आमचे मार्गदर्शक स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे संस्थापक संजय घुगे सर, शांताराम आहिरे सर आणि मगर सर. तर मगर सर मराठी विषय घेणार आहे, बाकीचे तीन विषय मी घेणार आहे. तीन तास लाईव्ह क्लास असेल, याला केवळ दोनशे रुपये फीस आहे. आणि यावर्षी महाराष्ट्रात पुन्हा आपल्याला पहिल्या वर्षीसारखा टॉप रिझल्ट द्यायचा आहे, म्हणून सर्वांनी ही बॅच घ्या, है ना. मी काय लय मोठं मागत नसतो, तुम्हाला लुटण्याचा कार्यक्रम आपल्या डोक्यात कधी आला नाही, येणार बी नाही. आणि ज्या दिवशी वाटलं क्लास बंद करायचा आहे, भाषणही ठोकायचा कार्यक्रम केला तर दोन हजार तीसपर्यंत तारखा ठरवायच्या मला बुक करता येतात, पण नाही, ज्या गोष्टीनं आपले दिवस बदलले ती गोष्ट विसरायची नाही. म्हणून नेमकंच तिकडून आलोय, पोरांचं पाठांतर घेतलंय, लय पोराला धुतलंय. तर ज्या पोराला इथे येणं शक्य नाही, केवळ तीस हजार रुपयामध्ये सहा महिन्याची बॅच आहे. म्हणजे ही भरती होईपर्यंत फक्त तुला करमत नाही, तुला अन्न पचन होईना, तर घरी तू लगे मला माहिती आहे पंचपक्वान खातो, तू राजा महाराजाच्या अवलाद आहे, तर इकडे येऊ नको, तुला गरिबीची जाणीव आहे, तुला काहीतरी करायचं आहे. आणि तुला पाच सहा दिवसात वाटलं kangane सरचं संपन्न समजना, मग मात्र मायचान सांगतो मुली शपथ आहे, तू ही फीस परत करणार. फक्त बाकीच्या कुठल्या कुटाण्यामुळे तुला ॲक्सेप्ट करणार नाही, एवढी गोष्ट मान्य कर. बाकी आपला अभ्यास करायचा, आम्ही सदैव तुझ्या सोबत असोल. चौ दोन हजार चौदापासून अठरा तारखेपर्यंत पाच दिवस लाईव्ह क्लास करा मोफतमध्ये. आणि मग बरं वाटलं तर एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त केवळ शंभर रुपयाला बॅच आहे, ती बॅच सर्वांनी जॉईन करायची. बाकी कुछ तुम बदलो कुछ हम बदलेंगे. ओके, चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.